खरसुंडी ता.आटपाडी येथील खिलार जनावरांच्या यात्रेत सुमारे 25,000हून अधिक जनावरांची आवक झाली आहे. तसेच 10 कोटींची उलाढाल झाल्याचा अंदाज आहे. महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेश या तिन्ही राज्यांमध्ये जातिवंत खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या या यात्रेस तारीख 25 जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. भिवघाट रस्त्यावरील यात्रास्थळावर सांगलीसह नजीकच्या सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर आवक झाली आहे. सुमारे 2 शतकाहून अधिक काळाची परंपरा असणाऱ्या या यात्रेत तिन्ही राज्यातील हौशी शेतकरी व दर्दी व्यापाऱ्यांची हजेरी दिसून आली. यात्रेमध्ये सर्वात जादा 1 वर्षाच्या आतील खोंडांना मागणी झाली असून पैदाशीसाठी वापरल्या जाणाऱ्या वळू बैलांनाही लाखोंची मागणी झाली आहे. खिलार वंश टिकवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या माणदेशी गायींनाही मोठी मागणी झाली आहे. बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठल्याने बाजारात गतवर्षीच्या तुलनेने दरामध्ये तेजी असल्याचे दिसून आले. यात्रेमध्ये शेती उपयोगी हत्यारे व अवजारे तसेच फिरते व्यापारी मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. यात्रा तळावर कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी व खरसुंडी ग्रामपंचायतच्या वतीने वीज, पाणी व पशुवैद्यकीय सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. तर तारीख 29 रोजी ग्रामपंचायत समोर जातिवंत खिलार जनावरांच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं आहे. यात्रेनिमित्त आमच्या प्रतिनिधींनी बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांच्याशी संवाद साधला आहे. पाहूया ते काय म्हणाले.
खरसुंडी येथील यात्रा पूर्ण देशभरात प्रसिद्ध असून या यात्रेत महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश यातील शेतकरी आणि व्यापारी येत असतात आणि ही यात्रा चांगल्या पद्धतीने व्हावी म्हणून आम्ही बाजार समिती व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने जास्तीत जास्त पाणी पुरवठ्यासाठी टँकरची सोय केली व वीज पुरवठा चांगल्या पद्धतीने कसं शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचेल असा प्रयत्न केला. या यात्रेसाठी जवळपास 4-5 कोटी रुपयाची उलाढाल झाली. या यात्रेसाठी सर्व शेतकरी व व्यापारी यांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. तसेच 29 तारखेला जनावरांचे प्रदर्शन ठेवण्यात आले आहे, तरी सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा.